चालू आहे ना.
मित्रांनो बघा, प्रसिद्ध आयोजक सुनील दादा भोपी रिटघर गावचे, ते देखील आलेले आहेत आज वेलात वेल काढून उसटणे मैदानावरती. प्रवीणदाच्या प्रेमाखातीर पुन्हा एकदा इथे त्यांची ते उपस्थिती लाभले. सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक उसटण्याचं मैदान मोठं आयोजन ठेवलेलं आहे. अष्टमी हिंदकेसरी आपला वादल बैलाचे मालक आनंददादा तारेकर वाढदिवसाच्या निमित्त एक भव्य एक मैदान ठेवलेलं आहे.
निमित्ताने.
काय सांगाल, आज तुम्ही पण आलेले आहे इथे वेल काढून?
अनंत तारेकरला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आपले उसाटणे कमिटीला पण माझं शुभेच्छा, कारण वेळोवेळी मैदान चांगले करतात आणि मला रिटघरच्या मैदानात ते भरपूर सपोर्ट करतात.
नक्की.
उसाटणे कमिटीकर ना आमची पण शरद जमले आता. आता या दादांचा बैलाचं नाव आणि या माझा पक्षा बैल म्हणून आहे. हां, याचं नाव बगीरा, याचा पक्षा. याचे
दादा शेठ, आज तुम्ही पक्षाला घेऊन आलाय, तर यो पक्ष आपण म्हणजे केव्हा घेतलेला आहे, जरा आम्हाला माहिती सांगा ना याची.
हो. हा 26 जानेवारी 2024मध्ये घेतलेला आहे. हां.
ओके, कुठून घेतला होता दादा?
आम्ही खालापूरहून घेतला होता, लहान होता तेव्हा.
ओके, कोणाकडून घेतला होता?
ते नाव नाही माहिती. हां, एक
ओके, म्हणजे कसं काय पाहिलं होतं तुम्ही म्हणजे?
तो मला मोबाईलवरती फोटो टाकला एका मुलाने, बैल विकायचे. आम्ही त्याच्या घरी गेलो, संपूर्ण बैलाची तपासणी केली तर बैल खराब होता.
ओके.
तर हा बैल कुठेतरी जाणार होता, ते विकला होता. पण एका माणसाने चांगला बैल विकले, पण तुमचा जमत असला तर बैल घेऊन जा. तर आम्ही तो 5च मिनिटांनी व्यवहार केला नाही, बैल घरी आणला.
दादा कुठे ना कुठे बघा, आता बैल तर विकला होता, पण तुमच्या प्रेमाखातीर म्हणजे तुमचं मान एक शब्दाला एक हे ठेवून त्याही तुमच्यासाठी बैल ठेवला आणि तुम्ही खरेदी वगैरे केला.
हां. हो. हो.
आता याचा कसं काय म्हणजे शर्तीसाठी नियोजन वगैरे असतंय आणि कसं काय सीझन गेलेलं आहे, म्हणजे मागचा सीझन आणि या हा सीझन?
हां, हां, पाऊस खाली त्याच्या चांगल्या शर्ती झाल्या. आणि कसं माहिती आहे, माझा स्वतःचा मैदान असला कधी कधी आम्ही आणत नसतो त्याचा, म्हणजे नियोजन करायला त्याला भेटत नसं माझा. हा त्याचा.
नक्कीच दादा, तुमच्याकडे पण खूप मोठी जबाबदारी असते, कारण की मोठं आयोजन असतं रिटघर मैदान पण, आणि नुकतंच पार पण झाला 2-3 दिवसापूर्वी.
हां. हो हो. हां. हो. हां.
मस्त की आयोजन केला तुम्ही आणि आपल्या प्रेक्षक वर्गांची खूप उपस्थिती लाभली होती आणि भरभराटमध्ये आपला मैदान भरला होता.
हो. हां. हो.
मैदान असून सुद्धा दुसऱ्या ठिकाणी उंबरवाड्याला मैदान होता, तरी पण आपल्या पनवेल भागातील गाडा मालक
हां. हो हो. चांगला प्रतिसाद दिला मला.
आता तुम्ही गेले होते का म्हणजे आपल्या बैलाला घेऊन पाठी वगैरे दाखवायला?
नाही नाही, दाखवलं नाही. जमलेली शर्यत आहे आणि आता डिपॉझिट भरून लगेच आम्ही बैल काढणार आहोत.
ओके, ठीक आहे, तुमचा वेळ नाही घेत जास्त, कारण की तुमची पण घाई गडबड असेल, तर तुम्हाला शर्तीसाठी शुभेच्छा देतो.
आणि जास्त चालेल चालेल, तुला शुभेच्छा, तुला पण शुभेच्छा माझ्याकडनं. असाच आमच्या प्रत्येक मैदानात तू येत जा, असेच व्हिडिओ करायचा ना, तुला सरप्राईज माझ्याकडनं. ओके.
धन्यवाद.
आम्ही आलो पनवेल भिंगारवाडीवरून.
आपल्या बैलांचं नाव काय?
बगीरा पक्षा आणि पक्षा.
ठीक आहे. आणि गाडी कोणाच्या नावाने बोलताय?
कुणाल सचिन ठाकूर, भिंगारवाडी.
ओके, आजचं नियोजन कसं काय आहे?
आजचं नियोजन व्यवस्थित चांगलं आहे.
शर्यत म्हणजे जमलेली आहे का कसं काय म्हणजे?
शेत जमून आम्ही आलेलो आहे.
ओके, बॅनरवरती कोणासोबत जमले?
बॅनरवरती. ते आपल्या कुठल्या ना बकासूर.
बकासूर का?
बकासूर नेऱ्याचा.
ओके, ही गाडी कशी म्हणजे जमली तुमची? तुम्हाला कॉल आला होता की म्हणजे तुम्ही बॅनर सोडला होता का त्या?
आम्ही बॅनर सोडला होता, आमच्या बॅनरवरती जमून घेतले.
ओके, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हा, यांचा पण पोरगे आहे, इकडे दाखवा.
ओके दादा,
पुन्हा सचिन ठाकूर.
तुझं नाव काय दादा?
ऋतुराज मेघराज गायकर.
तर तुमच्या बैलांकडून काय अपेक्षा आहे आज?
बैल चांगला पलतो.
चांगला पलताय म्हणजे कोणत्या गांधी पलतोय?
गुलाल अजून एक पण पडला नाही.
गुलातला पहिले बरं.
सगळा गुलाल आहे.
म्हणजे फॉर्ममध्ये पहिले कुठे?
35 शर्ती मारले, 35 35 एक पण गुलाल पडला नाही अजून.
पण नाही अजून.
जाईल त्या पायऱ्याला वरच आणतो.
तर आज ओके, म्हणजे वाढीव पलतोय.
वाढीव पडतं. हां, जितकी जोरावर गाडी ना तेवढं खेचतंय.
ठीक आहे, शुभेच्छा आहेत तुम्हाला.
आणि घरची गाडी पण एक नंबर पळते.
ओके, शुभेच्छा देतो.